यार, studio setup कितने का आता है?
digital board कुठून घ्यायचे?
यार, studio setup करवाना है पर पैसा नहीं है।
बेस्ट कॅमेरा कोणता आहे? digital board कुठून घ्यायचे?
कंप्लीट studio setup कहाँ से करूँ?
नमस्कार टीचर्स आणि क्रिएटर्स, तुम्हाला पण हवं एक असं studio setup ज्या स्टुडिओमध्ये फक्त तुम्हाला एंटर करायचं आहे आणि बटन दाबून तुम्ही जे आहे तुमचे लाईव्ह स्ट्रीमिंग आणि रेकॉर्डिंग स्टार्ट करू शकतात. तर असं studio setup तुम्हाला फक्त Edusquadz करून देऊ शकतो. आणि मी शीतल आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार की असं स्टुडिओ सेटअपसाठी तुम्हाला काय काय प्रॉडक्ट लागणार आणि ह्या प्रॉडक्ट सोबत तुम्ही कसं काय राईट डिसिजन घेऊ शकतात, काय प्रॉडक्ट घ्या, कोणाकडून घ्यायचे आहे, तर हे सगळं आम्ही ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. तर याची सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जे मला लागणार ते digital board आहे, सेकंड PTZ 4K camera, mic, desktop आणि लाइटिंग्स आहे. हे आहे आमचं कम्प्लीट studio setup आणि कम्प्लीट स्टुडिओ सेटअपमध्ये हे प्रॉडक्ट तुम्हाला लागणारच. सगळ्यात पहिले जे क्वेश्चन आहे ते आहे ब्रँड. ब्रँड जे आहे तुम्हाला खूपच ऑप्शन आहे, तुम्ही मार्केटमध्ये जाणार तुम्हाला खूप ऑप्शन्स भेटणार आणि सगळे पॅनल जे आहे तुम्हाला एकसारखे दिसणार, पण ते सगळे पॅनल जे आहे एक नाही असणार, कारण त्याच्यामध्ये क्वालिटीचा अंतर होतो. जसं प्राइसचा डिफरन्स असणार तसं क्वालिटीचा पण डिफरन्स असतो. तर त्या क्वालिटीचा डिफरन्स आणि कंपॅरिझन कसं काय करायचं, तर ते तुम्ही करू शकता बोर्डवर लिहून, नाहीतर त्याची हार्ड क्वालिटी बघून, कारण ते मेन असते. आणि त्यानंतर आहे साईज. साईजमध्ये आम्हाला ऑप्शन्स असते 65 इंचेस, 75 इंचेस आणि 86 इंचेस. हे तीन साईजेस जे आहेत डिजिटल बोर्डमध्ये भेटणार. तर 65 इंचेस जे आहे तुम्ही 25 आणि 30 स्टुडंट जर असले तुमचे ऑफलाईन क्लासेसमध्ये 65 इंचेस तुम्ही यूज करू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस घ्यायची आहे तर तरी पण तुम्ही 65 इंचेस जे आहे घेऊ शकतात. आणि त्यानंतर जे 75 इंचेस आहे, 75 इंचेससाठी जे जर तुमचे ऑफलाईन क्लासेसमध्ये स्टुडंट जे आहे 50 नाही तर 80, अप्रॉक्स 80 असले तरी पण तुम्ही जे 75 इंचेस यूज करू शकतात. आणि 75 इंचेस जे आहे ते सफिशियंट आणि स्टँडर्ड साईज आहे. तर तुम्ही सगळेच जे आमचे टीचर्स आहे मोस्टली 75 इंचेस ही यूज करतात. आणि त्यानंतर जे 86 इंचेस आहेत ते खूप कम डिमांडिंग आहे. तर तुम्ही जे 86 इंचेस कधी यूज करू शकतात, जर तुमचे जे आहे 80 ते नाही तर 100 स्टुडंट आणि प्लस असले तर तुम्ही 86 इंचेस वरती जाऊ शकतात. नाहीतर जे 75 इंचेस आहे ते सफिशियंट आहे. आणि 75 इंचेस आणि 86 म्हणजे दोन्ही साईज मध्ये जे आहे तुम्ही हायब्रिड क्लासेस म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघी घेऊ शकतात ह्या स्टुडंट सोबत. ह्याच्यासाठी एक्स्ट्रा जे इक्विपमेंट्स आहेत ते लागतात, पण ते कधी लागणार ते त्याच्यासाठी तुम्ही आमची टीमला डिस्कस करू शकतात, कारण किती स्टुडंट आहे तुमच्या क्लासरूममध्ये आणि कोणती स्क्रीन बेस्ट आहे ते तुम्ही आमच्या टीम सोबत पण डिस्कस करू शकतात.
ह्यानंतर जे कॅमेरा आहे आमचं आणि कॅमेरा आहे PTZ camera. तर PTZ कॅमेरामध्ये ब्रँड तर ह्याच्यात पण सेम केस आहे, सगळे कॅमेरा तुम्हाला एकसारखे दिसणार, क्वालिटीचा डिफरन्स आहे. कारण लय असे कॅमेराज आहे ज्या कॅमेरामध्ये तुम्हाला USB 3.0 नाही भेटणार, तर तुम्हाला 2.0 भेटणार. तर जर तुम्हाला 2.0 भेटलं कॅमेरामध्ये तर त्याची जे क्वालिटी आहे ती खूप लो असते आणि त्याची जे परफॉर्मन्स आहे ते पण लो असणार. जर तुम्हाला USB 3.0 भेटलं तर तुमची जे स्ट्रीमिंग आहे आणि जे परफॉर्मन्स आहे ते खूप चांगलं असतं. तर तुम्ही कोशिश करा जे USB 3.0 supported camera आहे तेच तुम्ही घ्यावा. त्याच्यासाठी आमच्याकडे जे ऑप्शन आहे ते AIWOFT PTZ 4K cameras आहे, कारण आमचं PTZ 4K camera USB 3.0 supported पण आहे. आणि लेन्स क्वालिटी जे आहे ते पण खूप मॅटर करते. तर AIWOFT 4K मध्ये 4K resolution तुम्ही नाही यूज केला तर ह्याची जे लेन्स क्वालिटी आहे ते खूप चांगली तुम्हाला भेटणार. ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये HD cameras पण येतात आणि खूप असे कॅमेराज येतात जे USB 2.0 support करतात, पण त्याचे जे मेगापिक्सल्स आहे आणि लेन्स क्वालिटी आहे ते खूप लो असते. PTZ camera ही का यूज करायचं तर त्याचा आन्सर माझ्याकडे आहे, कारण PTZ camera जे आहे ते पॅन टिल्ट झूम कॅमेरा आहे. म्हणजे तुम्ही याला जे आहे इझिली रिमोटनी ऑपरेट करू शकतात. तुम्ही इंडिव्हिज्युअल टीचर आहात तर तुम्ही खूप, तुमच्याकडे टीम नाही आहे तर तुम्ही इंडिव्हिज्युअली पण पुरा ऑपरेट करू शकतात आणि वन क्लिक सेटअप आहे तर तुम्हाला खूप इझी असणार. हे फक्त आमच्या PTZ camera सोबत होऊ शकतो. कोणत्याही व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेरा असलं तर ते असं सपोर्ट नाही करणार. आणि दोन प्लस पॉईंट अजून आहे, PTZ कॅमेरामध्ये तुम्हाला कॅप्चर कार्ड आणि मेमोरी कार्डची गरज नाही असते. तुम्ही डायरेक्ट याला जे आहे तुमचा लॅपटॉप नाही तर सिस्टम सोबत कनेक्ट करू शकतात. तर जे पण तुमचं लाईव्ह स्ट्रीमिंग आणि रेकॉर्डिंग असणार ते तुमच्या सिस्टममध्ये, म्हणजे तुमचे जे लोकल स्टोरेज आहे लॅपटॉप आणि डेस्कटॉपचं तिथे सेव्ह होणार आणि कोणत्याही बॅटरीची नीड नाही आहे. तुम्ही डायरेक्टली PTZ कॅमेराला जे आहे पॉवर सप्लाय आहे, पॉवर कनेक्टिव्हिटी आहे टोटल, तर तुम्ही ह्या कॅमेरासोबत जे आहे मॅक्झिमम जे आहे 8 to 10 hours record करू शकतात, नाहीतर लाईव्ह पण जाऊ शकतात. हे प्लस पॉईंट्स आहे PTZ कॅमेराचे. ह्यासाठी आम्ही जे आहे रिकमेंड फक्त PTZ camera करतात. आणि त्यानंतर त्याचे ब्रँड आहे, ब्रँड आम्ही प्रोव्हाइड करतात AIWOFT. Mic आहे, या माईकमध्ये ब्रँडचे ऑप्शन तर खूप आहे आमच्याकडे, कारण फर्स्ट आम्ही जे प्रोव्हाइड करतो तुम्हाला ते आमचं आहे Ahuja wired mic. Ahuja wired माईकमध्ये काय आपल्याला म्हणजे तुमची इंडोर शूटिंग असली, जर फक्त तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डिंग करायची आहे, नाहीतर असंच तुमचं ते 10 बाय 10चं रूम आहे त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह नाहीतर रेकॉर्ड करायचं आहे, तर हे माईक तुम्हाला खूप छान क्वालिटी देतो, कारण हे फक्त तुम्हाला भेटतो 1000मध्ये. आणि त्यानंतर आमच्याकडे जे आमचं बेस्ट ऑप्शन आहे ते आहे AIWOFT.
AI वॉफचं वायरलेस माईक, ज्याची प्राइसिंग जी आहे फक्त 3000 आहे. पण ह्यामध्ये प्लस पॉईंट आहे की हा वायरलेस माईक आहे, तुम्ही प्लग अँड प्ले आहे, इझी कनेक्टिव्हिटी आहे. तर तुम्ही हा घेतला तर तुम्ही याच्यासोबत इंडोर शूटिंग पण करू शकतात, ज्यामध्ये तुम्ही असंच रूममध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डिंगमध्ये पण खूप छान क्वालिटी आहे आणि वायरलेस आहे. तर असं तुम्हाला जे आहे वायरचं काही टेन्शन नाही असणार. तर हे आमचं जे आहे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, कम प्राइस पण आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे, प्लस खूप इझी कनेक्टिव्हिटी आहे. ह्यानंतर जे ऑप्शन असतो ते ऑप्शन असतो सेनायझर माईक, जे इंडस्ट्रीचं जे आहे बेस्ट माईक आहे. सेनायझर सोबत जर तुम्ही गेले तर हे तुम्हाला खूप कॉस्टली पडणार, कारण ह्याची जे प्राइसिंग आहे ते अप्रॉक्स 32,000 आहे. तर हे माईक तुम्ही तेव्हाच यूज करा जेव्हा तुमची हायब्रिड क्लासेस असेल, तुमच्या समोर स्टुडंट्स असणार. ऑफलाईन स्टुडंट्स असले तर तुम्हाला जे आहे नॉईज कॅन्सलेशन मॅन्डेटरी आहे, तर तुम्ही जे आहे सेनायझर माईक सोबत जाऊ शकतात. त्याचसोबत तुम्ही जे पण आहे, जसं मी तुम्हाला पुढे सांगितलं होता, तुम्ही आमच्या टीमसोबत डिस्कस करू शकतात हे सगळं, कारण तुमचं किती स्टुडंट्स आहे, क्लासरूम कसं काय ते सगळं. तर हे आमचे जे आहे माईकचे सगळे ऑप्शन झाले. हे वायरलेस पण आहे आणि ह्याची जे नॉईज कॅन्सलेशन क्वालिटी ते पण छान आहे. पर जर तुमचं बजेट पण जास्त नाही असलं आणि तुम्हाला स्टार्टच करायचं आणि ते क्वालिटी पण खूप छान पाहिजे, तर AI बॉक्सचं वायरलेस माईक तुम्ही यूज करू शकता. ह्यानंतर जे आमचं आहे डेस्कटॉप, तर मी ना डेस्कटॉप कन्फिगरेशन इथे लिहिलेलं आहे. i5 12 generation, 16 GB RAM आहे, 256 GB SSD, 2 GB graphic card आणि 2 TB hard disk. हे कन्फिगरेशन सफिशियंट आहे लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी, रेकॉर्डिंगसाठी आणि बेसिक एडिटिंगसाठी. तुम्ही सगळंच ह्या कन्फिगरेशननी करू शकता. पण जर तुमच्याकडे लॅपटॉप नाही तर कम्प्युटर ऑलरेडी आहे, तुम्ही आमच्या टीमसोबत डिस्कस करा, आमचं कन्फिगरेशन आहे हे सपोर्टेबल आहे, तर आमची टीम तुम्हाला त्याच्यासाठी करेक्ट करणार का हा सिस्टम सपोर्टेबल आहे का नाही. कारण हा मिनिमम कन्फिगरेशन आहे जे तुम्हाला लागणार तुमची बेस्ट क्लासेससाठी. पण जर तुमच्याकडे आहे तर ते पण आम्ही यूज करू शकतात. लाइटिंग सेटअप असं सेटअप आहे, ह्यात जर लाइटिंग्स नाही घेतली तर तुमची क्वालिटी येणारच नाही. फर्स्ट आहे कस्टमाइज लाइटिंग्स, म्हणजे कस्टमाइज लाइटिंगमध्ये आम्ही तुम्हाला खूपच ऑप्शन देतात. तुम्ही 6 लाइटिंग्स बघू शकतात. आमची जे 6 लाइटिंग्स आहे, 2x2 जे LED panels आहे त्याला आम्ही प्रॉपर ब्लॅक फ्रेमिंग करून अंडरग्राऊंड केबल करून सगळं देतात. तर हे हायब्रिड सोल्युशन जे आहे 6 लाईटचं आहे, हे हायब्रिड क्लासेससाठी खूप चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला स्टुडंट्सला डिस्टर्ब पण नाही होणार आणि तुमची जी क्वालिटी आहे ते पण खूप छान येणार. तर त्यानंतर आमच्याकडे 4 लाईटचं ऑप्शन आहे. 4 लाईटमध्ये पण सेम कंडिशन आहे, कस्टमाइज करून आम्ही देणार तुम्हाला. हे पण तुम्ही हायब्रिड क्लासेसमध्ये पण यूज करू शकता, नाहीतर जर तुमचं स्टार्टअप आहे त्यामध्ये पण तुम्ही हे लाईट लावू शकता.
7 लाईटचं सॉल्युशन आहे, जे जर तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात रूममध्ये आणि तुम्हाला फक्त रेकॉर्डिंग करायची आहे तर तुम्ही 4 अपर आणि 3 लोअर जे आमचं 7 लाईटचं सॉल्युशन आहे ते लावू शकतात, कारण हे फुल कव्हरेज देतो तुम्हाला. तर त्यानंतर जे आहे 9 लाईटचं सॉल्युशन आहे. 9 लाईटमध्ये तो आम्ही तुम्हाला 4 अपर, 3 लोअर आणि लेफ्ट राईटची पण लाईट्स देतात. तर हे पण खूप छान सॉल्युशन आहे. तुम्ही जर एखाद रूममध्ये तुम्ही सिंगल पर्सन आहात तर हे सॉल्युशन खूप चांगलं आहे. पण मायनस पॉईंट आहे, कारण आम्ही नाही ह्याला कस्टमाइज केला आहे आणि कस्टमायझेशनमध्ये आमची पण खूप कॉस्ट गेली आहे, त्यामुळे ह्याचं जे प्राइस आहे खूप हाय असतं. तर त्यानंतर आमच्याकडे सॉल्युशन बेस्ड लाइटिंग्स म्हणजे ते आम्ही नाही प्रोव्हाइड करतात, पण जर तुम्ही ना आमच्याकडून कम्प्लीट सेटअप घेतलाय तर आम्ही तुम्हाला सॉल्युशन प्रोव्हाइड करणार की तुमच्या क्लासरूममध्ये तुम्ही हे लाईट सॉल्युशन बेस्ड कसं काय लावू शकतात. तर लोकलमध्ये ह्या तुम्हाला खूप कम प्राइसमध्ये पण भेटणार, तुमच्या क्लासरूम अकॉर्डिंग सॉल्युशन्स पण आहे, त्याच्यासाठी पण तुम्हाला जे आहे आमची टीमशी कनेक्ट करावं लागेल. तर हे होतं कम्प्लीट स्टुडिओ सेटअप. आमच्याकडे खूपच ऑप्शन आहे लो टू हाय रेंजमध्ये आणि तुमची जे रिक्वायरमेंट आहे ते अकॉर्डिंग मध्ये. जर तुमचं रनिंग आहे, स्टार्टअप आहे, काय पण असेल तर तुम्ही जे आहे सगळं आमची टीम सोबत डिस्कस करू शकता एक प्रॉपर सॉल्युशनसाठी. तर हा होते कम्प्लीट स्टुडिओ सेटअपचे प्रॉडक्ट आणि राईट डिसिजन कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. ह्याच्या ऑफलाईन डेमोसाठी जे आहे तुम्ही मुंबई सेंटरला व्हिजिट करू शकता, त्यासाठी डेमोसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉल करू शकता आणि आमची टीमला तुम्ही ऑनलाईन, जर तुम्हाला ऑफलाईन नाही जायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन डेमोसाठी पण कनेक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला त्याच्यासाठी पण पूर्ण गाईड करणार. Thank you so much.